कोण कोणाला विचारत नाही. हा? पण एक मात्र तुमच्यासारखी जे माणसं आहेत ना, तुमची तिन्ही घरं, एक समजा तू इथं नाही.
हां. हां, बरोबर.
हा, पण ती दोघे भाऊ आणि त्याची मुलं, तुम्ही जाता येता मात्र काय चाललंय, कसं काय, ते सगळं अजून व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, बरोबर.
मी तेच म्हटलं, मी एकाला सांगितलं होतं. ते बरोबर कोण होतं माहिती नाही. तुला घर बघायचं असलं तर तू दोन घरं जाऊन बघ. 2,000-2,500 रुपये खर्च करून,
ते जेव नाश्ता तेवढा वेळ घ्या घ्या घ्या.
नको नको ना, मस्त झालं. द्या, धन्यवाद.
2,000-2,500 रुपये खर्च करून ते हे करून घेतलं.
जसं मगाशी म्हटलं मी की जर तुम्हाला फुरुस गावामध्ये काय अजून विकसित, जसं हॅशटॅग आपला आहे फुरुस गाव विकसित, अजून काय बदल घडवावा असं वाटत असेल तर नक्की तुम्ही तुमचं मत मांडा. तर आपण आणि तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ पाहिजेत माझ्याकडून फुरुस गावासाठी तर नक्की कमेंट करा. आपण त्याच्याद्वारे आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. हा पूर्ण मैदान आहे ना, आम्ही ते जेवढे कातळवाडीतले असतील ना मित्रमंडळी, त्यांना आठवणी असेल, तिथं आम्ही क्रिकेट खेळायचो. जेवढे पोरं पोरं असायचे इथे आमच्या, त्यानुसार तेव्हा हे पूल उभं राहिलं. प्रत्येकाने आपापली मेहनत घेतली, त्यानंतरला हे पूल उभं झालं. अजून बघायला गेलं तर जसं पाहिजे तसं मनानुसार झालेलं नाही हे काम. तर लवकरात लवकर सुरू करा आणि जे काही राहिलेले, जे आराखड्यानुसार जो पूल आहे आपला पातोली पूल, त्यानुसारच व्हावं. तर नमस्कार मंडळी, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी पूर्ण माझी कातळवाडी म्हणजे मी जिथे राहतो तिकडचे आजूबाजूचे जेवढे काही घर आहेत ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर ज्यांची ज्यांची घरं दिसतील आपल्या व्हिडिओमध्ये तर त्यांनी नक्की कमेंट करायला विसरू नका. तर हा मी मोस्टली जेवढे माझे बाहेरगाववाले मित्र बाहेरगावी कामानिमित्ताने वगैरे जातात तर त्यांची घरं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. कामानिमित्त त्यांना थोडं बाहेर जावं लागतं आणि आजूबाजूचं घर वगैरे त्यांना म्हणजे कसं आहे, व्यवस्थित आहे का नाही त्यांचं आजूबाजूचा परिसर, तो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ म्हणजे पाठवण्याचा माझा एक छोटासा एक प्रयत्न आहे. तर खास करून आपले जेवढे बाहेरगावला माझे कातळवाडीतले जेवढे काही मित्रमंडळी राहतात तर त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तर नक्की बघा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो सुरू करूया आपण. तर आपण आता पहिलं मेन रोडला आलो आहे, नंतरला मी अशी बाकीची घरं दाखवत जाणार आहे. तर आपला हाच नेहमीचा, प्रत्येकांची घरं दाखवतोय पहिलं. हा नेहमीचा रोड आपला पूल, पातोली पूल, जसा आराखड्यामध्ये दाखवलं त्यानुसार काही झालेलं नाही आहे हा पूल, तुम्ही पाहू शकता. आता थोडं जरा आता पाऊस वगैरे गेला आहे, सर्व थोडं या पुलाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि जेवढं व्यवस्थित मजबूत करता येईल तेवढं केलं पाहिजे. आणि आपले शेजारी.
तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसाल ना पावसामधल्या, नक्की बघा. खूप अशी सर्व गोष्टीमध्ये पाणी पाणी झालं होतं इकडे आणि इथपर्यंत पाणी आलं होतं, इथपर्यंत काय तो पुढपर्यंत पाणी झालेला नसेल बघा. ते आपल्या एक 15-20 बोलता नाही, 2-3 महिन्यापूर्वीचे व्हिडिओ आहेत माझ्या, 1-2 महिन्या म्हणजे पावसाळ्याच्या, एक नोव्हेंबर बोलता येईल किंवा सॉरी आपलं ऑगस्ट किंवा जुलैच्या, आणि पूर्ण पाणी कुठपर्यंत भरलेलं आहे हे सर्व दाखवलं आहे मी. इथपर्यंत पूर्ण पाणी भरायचं आणि असा पूल वगैरे नव्हता. बरंच या पुलाच्या पाठी मेहनत घ्यायला लागली गावकऱ्यांना आमच्या, त्यानुसार तेव्हा हे पूल उभं राहिलं. प्रत्येकाने आपापली मेहनत घेतली, त्यानंतरला हे पूल उभं झालं. अजून बघायला गेलं तर जसं पाहिजे तसं मनानुसार झालेलं नाही हे काम. तर लवकरात लवकर सुरू करा आणि जे काही राहिलेले जे आराखडानुसार जो पूल आहे आपला पातोली पूल त्यानुसारच व्हावं. आपली नदी थोडं 0.5ला टाकतो तर तुम्हाला व्यवस्थित सर्व दिसेल. आणि जेवढी आहेत ते आपली आजूबाजूची घरं. आता आपण हा नेहमीचा रोड नुसतं पावसामध्ये येऊन जाऊन असायचो मी इथे. इथूनही रस्ता आहे माझ्या घराकडे जायला आणि तिकडूनही आहे. हे जरा शॉर्टकट पडतं आपल्याला. ते आमचे चाचा आहेत, उभे आहेत, बसलेत, आमचे शेजारी आहेत. चाचा नमस्कार. काय निवांत एकदम आराम?
आराम हो.
हो हो हो, आहे, चालू चालू आहे. तुम्ही बरं आहेत ना? आहे ना. ते आमचे शेजारी. हो मजेत, एकदम मजेत. हो मम्मी बरी आहे, पप्पा पण वगैरे बरे आहेत सर्व. हा ना. बाकी
तेव्हा ते धुवायला जाताना पहिल्यांदा मिळायचे ना, आता धुवायला कोण जातोय?
हा मग काय आठवणी सांगा आपल्या फुरुस गावातल्या, ज्या कातळवाडीतल्या,
काय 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 खातं नवीन
ज्या आपल्या आठवणी असतील, तुमच्या काळातल्या असतील किंवा आमच्या पप्पांच्या काळातल्या असतील.
पप्पाच्या काळातल्या पहिल्यांदा आठवणी, सकाळी लोक उठले कुठं तर नदीवर धुवायला.
हा हा, इकडे आपली जी कातळवाडीची नदी आहे.
हा, इथे इथं धुवायला.
हा
हा, त्या सकाळी इथं धुवायला.
हा हा
हा, एक वर्ष माझा खलील पडला होता.
हा
हा, त्याला काढलं कोणी, हे होते ते त्या ह्याच्याकडे गडी कोण, तालुक्याच्याकडे तो मेला कोण.
हा.
हां हां हां, समजलं. ओके. हां.
तो तिथून धावत आला आणि आमचे हे गेले होते ते त्या भाईचे दोन मुलं.
हां. हम्म.
समजा तो का निराला होता.
बरोबर.
आणि आमच्या खलील काय करायचं माहिती आहे?
हां.
त्यातरी जुन्या Bridge होतं.
हां.
पाणी केव्हा हंड्यातलं दिलं नाही त्याने.
बरोबर.
तो आणून बाटली होत त्या पाण्याचं तर सगळ्यात काय तो
पुण्य
नाही बाई,
पुण्य
पाण्याचंच आहे.
रामचंद्र देव रामचंद्रच हा.
हा रामचंद्र.
रामचंद्र.
हा.
तुमच्या इथलं त्यांनी बघितलं
हे काय आहे ते पाण्यात
बरोबर.
तसं आला.
हम्म हम्म हम्म.
जसा आला धावत तो आला आणि त्याला तिथं कार लागलं.
हा.
तर पाणी काय हे ते तिथं हे आहे ना तिथे शेवट.
हा हा हा, एंडला.
हा, तिथे मी हे किती मग
खेक
सकाळी संध्याकाळी शाळेतून आलो ना, तर पालकुटला तिथं भरपूर मासे.
हा. मासे, खेकडी. नाही नाही, असू द्या. नको नको, असू द्या, चालतंय.
भरपूर मासे मिळायचे.
गेलं का?
नाही, असू द्या. <laughs>
त्या.
आता काय, आता काय नाही.
हा. आता काय ना, आता सर्व शांत झालंय. आता प्रत्येक जण आपापल्या कामाला कामाला, आपला परिवार.
शांत. आता प्रत्येकजण आपापल्या कामात. कोण कोणाला विचारत नाही आजकाल, कोण कोणाला विचारत नाही. हा? पण एक मत जर तुमच्या जर जे माणसं आहेत ना, तुमची तिन्ही घरं, एक समजा तू इथं नाही.
हा. हा, बरोबर.
हा, पण ती दोघे भाऊ आणि त्याची मुलं, तुम्ही जाता येता मात्र काय चाललंय, कसं काय, ते सगळं अजून व्यवस्थित आहे.
हम्म. व्यवस्थित आहे. बरोबर.
मी तेच म्हट मी एकाला सांगितलं होतं, ते बरोबर कोण होतं माहिती नाही.
हम्म.
तुला घर बघायचं असलं तर दोन घरं जाऊन बघा, तुम्ही निवांत तिथे बसून जेवाल.
हम्म. बरोबर आहे.
हां, मी तुमच्याकडे घर भरायला गेलो होतो, त्यावेळी कोण नव्हतं.
हो.
हे आम्हाला दुपारचं जेवायला त्यावेळी तरी सांगितलं, रे तुला काय माहिती रे, हा, तुम्ही आज जाऊन बघा.
हम्म. बरोबर.
तुम्ही आज जाऊन बघा. आज जाण्याच्या पहिले ते बाहेरच बघा,
<laughs>
बाहेर त्याचं अंगण आहे तेच बघा तुम्ही कसं आहे ते, मग आज जाऊन मग मला सांगा.
बरं.
एवढी साफसफाई आहे तर तुमच्याकडे घरात मिळणार नाही, आपल्याकडे थोडी सफाई तिथे आहे. निवांत मी जेवढं होतो आरामशीर.
हो.
हां, लग्न मग झालं तुमच्याच इकडे झालं, भावाचं तुझ्या.
हो. माझं झालं.
आता हां, ते तेच सांगितलं बघा.
<laughs> माझं लग्न झालं.
हां, किती माणसं जेवायला होती?
प्रचंड होती.
हां, मग
आपल्याकडे असं सर्व एकत्र, असं काय विषय नाही आपल्याकडे.
हां, एकत्र, काय विषय नाही, निवांत सांगतो ना.
हा.
असं कुठे गेलो होतो एकदा, ठाकूरचं साखर पण दहाव्याचं तिथं दुकान टाकलं होतं साकुरीला, तो बंद झालं, चालत नाही का लागले.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
डब्बा आहे माझ्याकडे.
काय थोडं सांगितलं पहिलं कचरा काढ, ते जरा बैठक करून दे.
हा. हा.
चहा घेईन चहा.
हा.
जास्त नको, अर्धा कप. तो कसलाही असू द्या, दुधाचा असू द्या, काळा असू द्या.
अर्धा का? बरोबर. आणि माझे आजोबा असायचे म्हणजे आपले गजानन बाबा, त्या प्रत्येक जण तिथे यायचं बसायला, आम्ही एवढे एवढीशी.
अरे आजोबाचा विचारू नको त्या. हा, त्यावेळी घर कुठं होतं?
हा.
आता तुमचं ते हे आहे ना काकाचं, हा, अगदी जुनं घर होतं तेव्हा.
हो, तिथे मध्ये जुना गुन्हा सेंट, बरोबर, मध्यभागी.
मध्ये अगदी जुनं घर.
हा.
बाजूला ते शेण टाकायची ही होती पावसाळ्यात, आणि बाहेर बारकी पडवी होती.
हो. बरोबर.
हा, तर त्या पडवीत बसून आपलं त्याचा धंदा चालू असायचा. त्याच धंद्यातून आलात ना तुम्ही वर, म्हणजे काय.
हो. लहानाची मोठी आम्ही तिथूनच झालो.
हा, तो तो आहे वर.
माझे पप्पा काय, माझे काका काय, मोठे काका, 2 नंबर काका, माझे पप्पा.
हा हा, तो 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 वर आहे. तो सगळं आपण हे ठेवलं, तो सगळं बरोबर ठेवेल.
व्यवस्थित.
हा, आपण चांगलं असलं पाहिजे.
आपण चांगलं असलो ना तर दुनिया, हा, पुढचं पण आपलं चांगलंच पाहिजे.
आपण चांगलं राहिलो सगळं चांगलं होतं.
चांगलं होतो. बाकी एकदम व्यवस्थित.
हो,
चला, मस्त वाटलं आपल्याला, मस्त मुलाखत झाली आपली.
चला या या.
चला, मी येत राहीन तो विचारत जाईन तुम्हाला.
हा,
ओके, तब्येतीची काळजी घ्या. काय सर्वात देत आहे, चालेल, ठीक आहे. ओके.
ये आत ये, आत ये.
हो हो आहे. तर आपण सरबत पिऊया आणि पुढे कंटिन्यू करूया ब्लॉगला.
2-2.5 हजार रुपये खर्च करून,
ते जेव नाश्ता तेवढा वेळ द्या.
नको नको, त्या मस्त बस झालं,
2-2.5
घ्या घ्या घ्या.
द्या, धन्यवाद.
हजार रुपये खर्च करून हे करून घेतलं. विसरतच नाही रस्त्यात.
चाची मस्त मला असं सरबत आणलेलं आहे.
काय झालं?
<laughs>
हा.
काही नाही.
बोलू काही नाही, सरबत वगैरे पिऊन घेतो. आता आमच्या गप्पा थोड्या चालू राहतील, मग आम्ही घरी जाईल. मग चला, आता आम्ही मस्त असं सरबत वगैरे पियलोय, मस्त अशा गप्पा वगैरे पण झाल्यात आमच्या. चला <laughs> या.
चल या, असेच येत जा.
हो, येत राहतो. चाची चला. हो चला. आमची घर आजूबाजूची सर्व नेहमीचा रस्ता. आणि तुम्ही माझ्या त्या आठवणी ऐकला असाल, आम्ही चाचांजवळ बोलत होतो वगैरे. तर हे घर ना पूर्ण मैदान आहे ना. आम्ही ते जेवढे कातळवाडीतले असतील ना मित्रमंडळी, त्यांना आठवणी असतील, तिथं आम्ही क्रिकेट खेळायचो. जेवढे पोरं पोरं असायची इथे.
शाळेतून सुटलो ना तिथं आमचा क्रिकेटचा गेम चालू असायचा. तिथे आता खूप सारं गवत वगैरे वाढलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या या ग्राउंडला क्रिकेट खेळलं आहे त्यांनी नक्की कमेंट करा. इथं समोरच सगळी शेजारची वगैरे यायची इकडे, मस्त अशी आम्ही मजा करायचो. आता प्रत्येकजण आपापल्या कामानिमित्ताने बाहेर आहे, कोणी मुंबईला आहे, कोणी कुवेतला आहे, प्रत्येकजण आपापल्या कामानिमित्ताने बाहेर आहे. तर माझं घर समोर आहे. तर घराच्या पाठीमागेच माझ्या जो पहिला घर लागतो तिकडचं तुम्हाला दृश्य दाखवतो. आणि थोडी सर्दी झाल्यामुळे थोडा माझ्या आवाजामध्ये तुम्हाला फरक वाटेल. हे बघा, नंतर जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करेन की तुमच्यापर्यंत पोहोचवावं हे. आणि प्रत्येकाने कमेंट करायला विसरू नका. <clears throat> हे जस्ट माझ्या घराच्या पाठीमागे दोन घरं लागतात. आणि इकडे पुढे जसं माझा एक व्हिडिओ होता सोलर पार्कसाठी, ते तुम्ही नक्की बघा. मस्त असं वरती आहे फिरण्यासारखं. प्लस आता आपण इथे आलो. आणि जेवढे जण माझ्या व्हिडिओद्वारे आपापलं घर बघत असतील ते नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि तुमचा आजूबाजूचा परिसर वगैरे पण तुम्ही बघू शकता व्हिडिओद्वारे, म्हणजे कसं काय व्यवस्थित आहे का, स्वच्छ वगैरे. त्याचसाठी मी व्हिडिओ करतो, कारण प्रत्येक लोकांना एक दोन वर्षांनी येत असतात बाहेरगावी, सॉरी एक दोन वर्षांनी आपल्या घरी म्हणजे गावी येत असतात. तो थोडीफार कल्पना भेटेल तुम्हाला की तुमचं घर वगैरे परिसर कसा आहे. प्लस हा एक समोरचा घर. ओके, बघू आपण जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू फिरायचा. हे माझ्या घराच्या पाठीमागचं दृश्य आहे. एवढं सहज असा एक व्हिडिओ करावा आणि आपले जेवढे बाहेरगाववाले मित्र आहेत, जो परिवार आहे आपला कातळवाडीमधला, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवावा, म्हणजे जेणेकरून त्यांचा आजूबाजूचा घराचा परिसर वगैरे त्यांना समजेल आणि जे काय फुरुस गावातले जे काय हालचाली असतात त्यांना थोडीफार अपडेट भेटेल. तर हा एक आपलं घर आहे शेजारी, पाहू शकता तुम्ही. आणि हे आपलं इकडे घर आहे. आता आमचं हे घर, तर आमची घरं लागतात इथपर्यंत. आता आपण जाऊया खाली. ब्लॉग थोडा मोठा होईल आणि जेवढं होईल तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला आपापलं घर बघायला भेटतील. तो आपण पहिलं पुढे जाऊ, नंतर इकडे जाऊ. तर बोरांचं झाड आहे इथे, मस्त अशी गोड सारखी गोड अशी बोरे येतात इथे. आमची कातलवाडीमधली घरं सर्व तुम्हाला दाखवतोय. एक आपलं घर आहे आणि इथून आपलं मेन रोड येतो, दापोली खेड रोड. घरं 0.5ला टाकतो, अजून तुम्हाला क्लिअर दिसेल. आमच्या प्रॉपर असे रो हाऊस आहेत. फुरूस गावात अशी प्रत्येक घरं बघण्यासारखे आहेत, पाहू शकता तुम्ही. अजून तुम्हाला एक समोर अजून एक दाखवतो, आहे का बघा एक घर आहे. 0.5ला टाकलं तर तुम्हाला प्रत्येक कवर होईल घर. आणि आमच्याकडे 1-2 महिन्यापूर्वी असा प्रचंड लग्नाचा सीझन होता फुरूस गावामध्ये आणि पावसामध्ये पूर्ण असं भरून जातं, अंदाज असेल. आणि इकडे खेकडी वगैरे पकडायला येतात. जेवढे कातळवाडीतले जेवढे राहत असतील ना, त्यांना काही आठवणी असतील. इकडे मासे वगैरे भेटतात इकडे आणि खेकडी वगैरे. आता गवताचं प्रमाण वाढले असल्यामुळे थोडंफार. हे बघा इकडचे अजून एक घर आहेत, जसे जिथून तिकडून जेवढं होईल तेवढं आपण कव्हर करूया.
आणि इकडे एक विहीर होती. तो ज्या टायमाला आम्ही लहान होतो त्या टायमाला आम्ही इथून चालत जायचो आणि इथं समोर अशी विहीर आहे आणि तिकडे पाणी भरायला वगैरे हे मस्त अशी मी लहानपणी ह्या तिकडे जायचो पाणी वगैरे आणायला विहिरीचं. हे आपली घरं. अशा वहिनी निघाले आहेत <laughs> गावावर. आणि जर तुम्हाला काही आपल्या कातलवाडीमध्ये किंवा फुरूस गावामध्ये जर काही वाटत असेल काही सुधारणा करावी किंवा काही दुरुस्त वगैरे करावं, या आपण जेवढं होईल तेवढं व्यवस्थित आपलं प्रगतशील म्हणजे जसं विकसित फुरूस जसं आपण हॅशटॅग लावलं आहे फुरूस गावाला, त्याप्रमाणे जेवढं काय करता येईल, काय आयडिया असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा. हा दापोली खेड रोड तो नेहमीप्रमाणे चर्चेतला विषय असतो रोडचा, आणि आता बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे कामं चालू झालेत रोडची. आता आपण जरा पुढे आलो आहे, पाहू शकता तुम्ही. नक्की कमेंट करा ज्यांची ज्यांची घरं दिसतात त्यांनी. आणि जसं मगाशी म्हटलं मी की जर तुम्हाला फुरूस गावामध्ये काय अजून विकसित, जसं हॅशटॅग आपला आहे फुरूस गाव विकसित, अजून काय बदल घडवावा असं वाटत असेल तर नक्की तुम्ही तुमचं मत मांडा. तर आपण आणि तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ पाहिजेत माझ्याकडून फुरूस गावासाठी तर नक्की कमेंट करा. आपण त्याच्याद्वारे आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. हा रोड आता आपला देवसडला जातो. हा जेवढं दाखवते हे आपलं कातलवाडी आहे. 26 तारखेला माझा तो ब्लॉक असणार आहे की जो फुरूस गावामध्ये जो नवीन स्टॉप झाला आहे त्याच्यावरती. तसं कामानिमित्तानं थोडंफार मला वेळ भेटत नाही आहे ब्लॉग करायला वगैरे. तो थोडे एक एक वन वन वीक नंतर माझं एक एक आठवड्यानी ब्लॉग पडत आहेत. आणि तुम्हाला काय जर मला आयडिया द्यायची असेल की कशा प्रकारे अजून व्हिडिओ तयार करू शकतोस किंवा कशा प्रकारे व्हिडिओ अजून कोणत्या कोणत्या विषयावरती बनवायचे असेल तर तुम्हाला कमेंट करा. आणि आपलं हे भोलेश्वरचं मंदिर.
तर मी आलो आता घरी. तर तुम्ही पाहिलं असेल गप्पा वगैरे झाल्या मस्त असं आणि जुन्या आठवणी आपल्या फुरुस गावातल्या जे कातळवाडीतल्या काही सांगितल्या त्यांनी. आणि थोडी सर्दी वगैरे झाली आहे, थोडं तो <clears throat> आवाज वगैरे बसलो आहे. तर नक्की हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काय आठवणी वगैरे असतील इकडच्या, नक्की कमेंट करा. आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.